नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 9वीतील गणित भाग 2 या विषयातील त्रिकोण या घटकातील त्रिकोणाच्या बाह्यकोनाचे प्रमेय या उपघटकाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. त्रिकोणाच्या बाह्यकोनाचे प्रमेय, property of an exterior angle of triangle. त्रिकोणाचा बाह्यकोन हा त्याच्या दूरस्थ आंतरकोनापेक्षा मोठा असतो. आकृतीत त्रिकोण PQR मध्ये कोन PRS हा त्रिकोणाचा बाह्यकोन आहे आणि त्रिकोणाचा बाह्यकोन हा कोन P आणि कोन Q या आंतरकोनापेक्षा नेहमी मोठा असतो. A आणि B या दोन संख्यांची बेरीज A अधिक B ही A पेक्षा मोठी असते व B पेक्षाही मोठी असते. म्हणजेच A अधिक B हा A पेक्षा मोठा आहे, त्याचप्रमाणे A अधिक B हा B पेक्षाही मोठा आहे. याचा उपयोग करून त्रिकोणाच्या बाह्यकोनाचा खालील गुणधर्म मिळतो. त्रिकोण PQR मध्ये कोन PRS हा जर त्रिकोणाचा बाह्यकोन असेल तर कोन PRS is greater than P and angle PRS is greater than Q, म्हणजेच त्रिकोणाचा बाह्यकोन हा त्याच्या दूरस्थ आंतरकोनापेक्षा मोठा असतो. म्हणून त्रिकोणाचा बाह्यकोन हा त्याच्या दूरस्थ आंतरकोनापेक्षा मोठा असतो.